मुंबई साहेब पैठण मधला बाली किल्ला तुम्ही कायम राखलाय नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विजय झाला काय पहिली कृती नगराध्यक्षाचा उमेदवार विजय झाला नगर सेवक बी खूप काही निवडून आलेले हे केवळ बाळासाहेबांच्या आशीर्वादानं शिवसैनिकांच्या मतदाराच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं श्रीकांत शिंदे साहेबांच्या सगळ्याच्या सहकार्यानं हे पैठण नगर परिषद वर हा हे खाती भागवा फडले मी सांगत होतो कि नुसता आरोप करून जमत नाही कि पहिल्यापासून सांगत होतो कि आरोपांना त्यांना मतदान होत नसत आमची दहशत नाही दहशत असती तर लोकांनी मतदारांनी मतदान केलं असतं का दहशत असलेले लोक बाहेर निघत नाही पण दहशत काल मी पैठला आलो तर सगळे मतदार माझ्या सोबत होते मला एक सांगायचं की हे विकासावर प्रेमावर हे मतदान होतं आणि हे काय आजचं नाही ना अनेक संस्था अनेक वर्षापासून या शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने ताब्यात शिवसेना मराठवाड्यात बालकिल्ला शिवसेनेचा समर्थात राहता दोन शिवसेना झाल्या त्यानंतर उद्धव ठाकरेंनी एकही सभा घेतलेली नाही आणि जे आकडे येतात त्यात ही महायुतीचं माहिती पुढे दिसते काय सांगाल म्हणजे मला एक सांगा, सांग माहितीच काम आहे आणि उद्धव साहेब काय सांगते कुठे जाते अशी पाळी आली त्यांची जी, सगळ्याची जी, नेत्याची की त्यांना सभा घ्यायला सुद्धा माणसांनी नाही जायची जायचीच परिस्थिती त्यांना कोणीच तुम्हाला सांगतो आता अंबादास असन खैरे असन पैठणला आले पण सभा नाही घेतल्या दिल्ली वेळी फिरत बसले नेते म्हणत होते पण सभा नाही घेतली ते देऊ शकत नाही सभा पण तुमची थेट लढत इथं उद्धव ठाकरे शिवसेनेची होती ना ते दोन नंबरवर आहेत मला काय माहिती दोन नंबरवर कितीवर याला काही प्रमाण किती नंबरवर दोन नंबर काय आणि आमची भाजपची युती नव्हती ना मला एक सांगा तीन हजार सहाशे काही मतांनी निवडून आलेले आहे याला काही फरक आहे की नाही पण संभाजीनगर ना जिल्ह्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे सत्ता येणार असं तुमचं बाकीच होतं तुमच्या युतीच्या नेत्यांचं सगळ्यांचं पण तुमच्याकडून फुलंबरी गेलेलं आहे खुलताबाद गेलेला आहे नाही फुलंब्रीला फुलंब्री मला वाटतं उभाच केलं नव्हतं पुढचा विषय आता नाही ठिकाणचे मी काही निकाल बघितले नाही काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता पुढे आलेली आहे ठीक आहे ना एखाद्या अर्ध्या ठिकाणी आले असेल तर त्याच्यात काही एवढे नेते काँग्रेस आहे पुढं काँग्रेस बा, बा, सोबत बाकीचे बा, जे नेते होते महाविकास आघाडीचे आणि प्रामुख्याने तुमच्या शिवसेनेचे त्यांनी त्यांचे गड गेलेले आहेत मग तुम्ही गड राखण्यास यशस्वी झाला मला कोणाचे गड गेले कोणाचे आले काहीच माहिती फक्त पैठण आलं हे बाबासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्याच्या आशीर्वादाने मतदाराच्या आशीर्वादाने आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने एवढं मला माहिती आहे अजून मी कोणाच बघितलं तुम्ही खासदाराची नाही आमदाराची ही कार्यकर्त्याची मतदारच ताकद